नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या krushi udyog या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमधील लाईव्ह तूर बाजार भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये किती भाव मिळतो ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण शेती संबंधित व्हिडिओ व बाजारभावाविषयी माहिती सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम बाजार समिती आहे आपल्याकडे परतूर. परतूर येथे आवक आहे चोवीस क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार सातशे रुपये, कमाल दर आहे दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ. सोनपेठ येथे आवक आहे शंभर क्विंटल, किमान दर आहे आठ हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे दहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. तुळजापूर येथे आवक आहे तीस क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दिग्रस. दिग्रस येथे आवक आहे तीनशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर आहे नऊ हजार नऊशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. हिंगोली खानेगाव नाका येथे आवक आहे पासष्ट क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे नऊ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. नागपूर येथे आवक आहे चार हजार दोनशे नव्वद क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार रुपये, कमाल दर आहे दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. कारंजा येथे आवक आहे दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार रुपये, कमाल दर आहे दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर बाजार भाव. तुमच्याकडे तुरीला किती भाव मिळतो हे कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.